नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण सफेद वाटाण्याचं रस्सा भाजी बनवूया, म्हणजे कालवण बनवूया. त्यासाठी मी रात्रभर भिजू घातले सफेद वाटाणा. चांगलं भिजले आता आणि बांधून ठेवलं ते मोड आलेत. डब्यात भरून ठेवलं, थोडं थोडं मोड आलेत. हो, अशा पद्धतीने थोडं थोडं मोड म्हणजे कर आलेत त्याला. आपण आता हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. एक 4 शिट्ट्या काढणार आहे. कुकरमध्ये वाटाणा घालूया, एक तांब्या पाणी ओतूया आपण आणि थोडंसं मीठ घालणार आहे. वाटाण्यामध्ये मीठ गेलं ना छान लागते शिजताना, त्याची चव उतरते, थोडासा उगरट वास निघून जातो, कमी होतो. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 4 शिट्ट्या काढूया आपण. आता 4 शिट्ट्या काढल्या त्या कुकरमध्ये चांगलं वाटाण शिजल्यात बघा. आता गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया आपण. 1 चमचा जिरं घालूया, मोहरी 1 चमचा घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. कढीपत्त्या 4-5 पानं घालूया आपण खोडून, कट करून घेतले. एक मोठा कांदा आपण बारीक करून घेतला घालूया. सगळं तेलामध्ये परतून घेऊया व्यवस्थित. एक टमाटो घालूया आपण बारीक चिरून घेतलेला. टमाटो कांदा चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. हळद घालूया अर्धा चमचा, गरम मसाला घालूया, धना पावडर घालूया, जिरा पावडर घालूया आणि काश्मीरी पावडर घालूया, कांदा लसूण मसाला घालूया. तुम्ही घरात कोणताही मसाला साठवणीचा घाला. चांगला मसाला तेलात परतून घेऊया. हे अद्रक लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट आहे मी केलेली, ती घालू 1 चमचा. 1 चमचा घाला, 2 चमचे घाला तरी चालते. चांगले तेलात परतून घ्यायचे, कच्चा पण निघून जातो सगळ्यांचा. आता वाटाणा घालूया आपण, सर्व मिक्स करून घेऊया. वाटाणा चांगलं तेलात म्हणजे मसाल्यामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित. आता 1 ग्लास पाणी होते. कालवण तुम्हाला जास्त पातळ पाहिजे का दाटसर पाहिजे ह्याच्यावरनं तुम्ही पाणी ओतू शकता. गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. गरम पाण्याने भाजीला आपल्या टेस्ट छान येते. वरून मीठ घालूया आपण चवीनुसार, मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया, चांगली एक उकळी काढून घ्यायची. लगेच आपली भाजी तयार होते. वाटाण्याचं कालवण बोला, भाजी बोला, मस्त होते ही. चवीला तर अप्रतिम लागते. नक्की एकदा करून बघा, झटपट ही भाजी तयार होते. रेसिपी आवडल्यावर धन्यवाद, बाय बाय.